Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे तुमचं. हे पा, आपण शेतामध्ये आलेले आहोत. किती मस्तपैकी अशी शेतामध्ये शेताची सर्व मशाज करून आपण अशा सऱ्या मारून मल्चिंग पेपर आतरलेला आहे. पूर्ण शेताला मल्चिंग करून घेतलेली आहे. या मल्चिंगमध्ये पहा किती व्यवस्थित मस्तपैकी असे जे मल्चिंग म्हणजे आहे त्याला छिद्र पाडून घेतलेले आहेत. या छिद्रामध्ये मस्तपैकी रोप लावून पण घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, ड्रीप केलेली आहे आतमध्ये. आणि हे जे पीक आहे ते टरबूजाचं पीक आहे. टरबूज लावलेले आहेत आतमध्ये. सोलर आहे. पहा सूर्य कसा दिसतो. हे जसं जसं म्हणजे दिवस मावळत आलता त्या टाईमचा व्हिडिओ घेतलेला आहे, तीनच्या नंतरचा. कसं आहे शेतातलं वातावरण. आणि हे पा सोलर. अशी मस्तपैकी मल्चिंग करून लावलेले आहे. पहा किती मस्तपैकी दिसत आहे. एका बियापासून रोप तयार होतो, रोपापासून वेल, वेलीपासून वेलीला मग फुलं येतात. फुलं आल्यानंतर मग लागतात टरबूज खायला. जे काही आपण उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला पाण्याची कमतरता भासू नये म्हणून आपण टरबूज, खरबूज सर्व असे पाण्याच्या वस्तू खात असतो. कारण टरबूजामध्ये खरबुजामध्ये पाण्याचा खूप प्रमाण जास्त असतो. त्याकरिता आपण उन्हाळ्यामध्ये खूप प्रमाणामध्ये टरबूज आणि खरबूज खातात. पहा कसं आहे.
शेतकरी एकच पीक घेऊन ठाम राहत नसतो, प्रत्येक पीक घेत असतो. गहू, ज्वारी, हरभरा, ऊस असे म्हणजे टरबूज, खरबुजाचं पीक. कारण प्रत्येक पिकामध्ये त्याला काही ना काही म्हणजे त्याच्यामध्ये याच्यात नाही परवडलं तर त्याच्यात, त्याच्यात नाही तर याच्यात, असं म्हणून तो नव्याने प्रत्येक वेळेस काही ना काही पीक वेगळं घेत घेत असतो. हे आहे आपली जमीन पहा. शेतकऱ्याला उभा जगाचा पोशिंदा उगं म्हणलेलं नव्हं, कारण की शेतकऱ्याला रात दिवस एक करावा लागतो. त्यावेळेस शेतकरी हे असं नावसुद्धा बोलण्यात त्याला म्हणजे एक उल्हास जिद्द अशी आहे. चला मग तुम्ही <clears throat> पहा कसा सूर्य दिसत आहे. हे पहा, तुम्ही लाईक करत जा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जा. तुम्हाला काही लाईकला, शेअरला आणि सबस्क्राईबला पैसे लागत नाहीत. <clears throat> तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगवेगळे काही ना काही नवीन दाखवण्याचा माझा प्रयत्न राहतो. तर त्याच्यासाठीच मी म्हणते की बा तुम्ही एक लाईक करत जा आणि सबस्क्राईब पण करत जा. आणि चॅन नवीन असाल तर आपल्या चॅनल जास्तीत जास्त व्हिडिओ आवडला तर शेअर करत जा मित्रमंडळीमध्ये, पाहुण्या रावळ्यामध्ये, कारण तुम्ही तुमच्या सपोर्टमुळं सपोर्टची गरज आहे. चला तर मग बाय, भेटू तशाच नवीन एखाद्या ब्लॉग्समध्ये. चला बाय.